क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आपण करीत ठिकाणी साईडला सर्वांनी उभं राहावं. महामानव.
क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांची एकशे अठ्ठेचाळीस जयंता जयंती नांदेड जिल्ह्याच्या वतीने साजरी करण्यात आली. त्यासाठी सकाळी बिरसा मुंडा चौक, आशीर्वाद गार्डन या ठिकाणी आमची आदिवासी सांस्कृतिक रॅली त्या ठिकाणी निघाली. त्या रॅलीमध्ये भील सांस्कृतिक नृत्य नृत्य आणि अंध सांस्कृतिक नृत्य यांचा समावेश होता आणि या संख्येमध्ये बहुसंख्य जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधव, महिला, पुरुष, विद्यार्थी आणि सर्व ज्येष्ठ मंडळी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. ही रॅली छत्रपती चौक मार्ग तरोडा राज कॉर्नर के आयट्यापाशी महात्मा फुले पुतळ्यापाशी जाऊन त्या ठिकाणी महात्मा फुले पुतळा यांना पुष्पहार करून त्या ठिकाणी समारोप झाला रॅलीचा. त्याच्यानंतर शुभारंभ मंगल कार्यालय या ठिकाणी समाज प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यासाठी नांदेड जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री, ना Maharashtra चे माजी मंत्री मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, डी पी सावंत साहेब, माजी आरोग्यमंत्री अमर राजूरकर, त्याचबरोबर कळमनुरीचे आमदार डॉक्टर संतोषजी टारफे साहेब, नंदिनी टारफे, त्याचबरोबर प्रबोधन करण्यासाठी हमराज उईके या ठिकाणी येऊन सर्व समाजाला त्यांनी प्रबोधित केलं.
आदिवासी समाजाला काय सांगाल सर?
आदिवासींना येणारा काळ आदिवासीसाठी निश्चितच आव्हानात्मक असेल. त्यांनी संवैधानिक हक्क पदरात पाडून घेण्यासाठी सतत लढलं पाहिजे, संविधानाचे मूलभूत तत्त्व समजून घेतले पाहिजे आणि आपले हक मिळवण्यासाठी झगडण्याची ताकद बिरसा मुंडा, तंट्या भील, राघोजी भांगरे यांच्याकडून घेतली पाहिजे आणि ती ऊर्जा घेऊन आपले संवैधानिक हक पदरात पाडून घेण्यासाठी अग्रक्रमाने पुढे आलं पाहिजे. कारण येणारा काळ आदिवासीसाठी खूपच मोठा आव्हानात्मक असेल आणि या जयंतीच्या माध्यमातून सर्व समाजाला ऊर्जा देण्याचं काम या जयंतीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
सर, यानंतर काही उपक्रम आपले राहतील का आदिवासी समाजाच्या वतीने आणि युवकांना काय?
हां.